मकर संक्रांतीनिमित्त सिन्नर शहरात जोरदार पतंगबाजी होणार हे नक्की. बंदीनंतर मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाचा वापर होताना दिसून आला. यामुळे दुचाकीस्वारांचा गळा कापला गेला. यातील एक गंभीर असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर अनेक नागरिक व अनेक पशुपक्षी जास्त किरकोळ जखमी होणार. मात्र संक्रांतीच्या काळात बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री कधी थांबवणार हा खरा प्रश्न उभा आहे. अजून मकर संक्रांतीला काही दिवस बाकी असतानाच गळा चिरणे, अपघात होणे या घटना घडत आहे. तर संक्रांत झाल्यानंतर काय परिस्थिती राहणार याचं मूर्तिमंत उदाहरण या घटनेतून दिसत आहे. तालुक्यातील भाटवाडी येथील रहिवासी गोपी लालू फोंडसे हे आपल्या कामानिमित्त सरदवाडी येथून दुचाकीवरून येत असताना झापवाडी परिसरात नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं त्यांचा गळा अक्षरशः चिरला गेला असून घाव थेट अन्ननलिकेपर्यंत गेल्यानं रक्तस्राव जास्त झाला. तात्काळ त्यांना उपचारार्थ खासगी दवाखान्यात हलवल्याने वेळीच उपचार मिळाल्यानं त्यांची प्रकृती स्थिर आहे. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी सिन्नरमध्ये छुप्या पद्धतीनं होत असलेल्या नायलॉन मांजा विक्रीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात पतंगबाजी करून सण साजरा केला जातो. घरांचे छतच नाही तर रस्त्यावरही पतंगबाज धुमाकूळ घालताना दिसतात. एकमेकांची पतंग कापण्यासाठी हे पतंगबाज नायलॉन मांजाचा वापर करतात. त्यामुळे अनेक जण जखमी होतात, अनेकांच्या तर जीवावर बेतते. यामुळे प्रशासनानं नायलॉन मांजाचा वापरावर बंदी घातली खरी, मात्र त्यानंतरही शहरात मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजाची विक्री व वापर होताना दिसत आहे. SN न्यूजसाठी सुजल shitole.
मी लालू किसन फोडसे बोलतोय. माझा मुलगा गोपी लालू फोडसे सरदवाडी रोडनी जात असताना झापवाडी येथे नायलन मांज्याने त्याचा गळा चिरलेला आहे. तरी घाव पार अन्ननलिकेपर्यंत गेलेला आहे. तरी मांजावाल्यांवरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे असं आमचं एवढं म्हणणं आहे.
आज आमच्या भाटवडी गावातील एक युवक गोपी लालू फोंडशे हा सरदवाडी रस्त्याला बाईकवर जात असताना नायलॉन मांजाने त्याचा गळा कापला गेलेला आहे आणि गळा अशा पद्धतीने कापला गेला, इतका भयंकर रक्तस्राव झाला आणि अन्ननलिकेपर्यंत तो कापला गेलेला आहे आणि प्रचंड रक्तस्राव झाला. लोकांनी उचलून त्याला दवाखान्यात घेऊन आले. अशा घटना ह्या शहरामध्ये वारंवार होत आहे, परंतु पाहिजे तशी कारवाई अजूनही नायलॉन मांजा विक्रेत्यांवर होत नाही आहे. प्रशासनाकडे याच्याकडे तातडीने लक्ष द्यावे. अनेक घटना या मागील 15 दिवसामध्ये घडत आहेत आणि एखाद्याचा जीव या प्रकरणामध्ये जाऊ शकतो आणि अशी घटना कोणाच्याही बाबतीत होऊ नये त्यासाठी प्रशासनाने तात्काळ यासाठी या मांजा विक्रेत्यांवर कारवाई करावी ही विनंती.